शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आंदोलन कायम, वन खात्याचं दुर्लक्ष, शेतकरी नाराज. चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचं वन्यजीवामुळे होणारं नुकसान लक्षात घेता वारंवार मागणी करूनही वन खात्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यात प्रचंड नाराजी असून नुकसान भरपाईसाठी पुकारलेलं आंदोलन पुढे कायम चालू ठेवण्यात येत आहे. उसाला 3000 रुपये गुंठ्याला मिळावेत अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे वारंवार लक्षवेध करून सुद्धा वन खातं दुर्लक्ष करतं, त्यामुळे हे आंदोलन आता पुन्हा तीव्रतेच्या उंबरठ्यावर आहे. पाटणे आणि चंदगडचे परिक्षेत्र वनाधिकारी यांना ॲडव्होकेट संतोष मळवेकर यांनी या आंदोलनाचा इशारा देणारं निवेदन दिलंय. उसाला प्रति गुंठा 3000 रुपये आणि अन्य पिकांना 2000 रुपये नुकसान भरपाईची मागणीसह वन्य प्राण्यांचा कायमचा बंदोबस्त करावा, नुकसानीचे पंचनामे ज्या त्या गावात करावेत, शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी जंगलामध्ये पाणी व चाऱ्यासाठी अनुकूलता कोणासाठी योग्य त्या सोयी पुरवाव्यात, शेतकऱ्यांना संरक्षणासाठी दिलेल्या बंदुकी आणि अन्य साधनांवर परवाने असताना वन खात्याकडून कारवाई करू नये अशा विविध मागण्या करण्यात आल्या. या मागण्यांकडेही दुर्लक्ष झाल्यास जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
मिळालीच पाहिजे. अरे, कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एकरी 1 लाख रुपये, एकरी 1 लाख रुपये मिळालेच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय.